रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. इधर से क्या है यार, दरवाजा बंद है उधर, दरवाजा बंद है उधर. उधर नहीं था क्या दरवाजा? अपनी मोटर लेकर आए उधर से.
हाँ, तो बंद है ना. अभी रात को उधर ही उधर है क्या?
चेक करते हो.
ऊपर उधर तो बिस्तर इसका लिए है कंबल.
बिस्तर कंबल लाया मैंने एक साथ में.
हाँ, तो हो गया. अभी क्या करेगा, घर थोड़ी है.
तो करेंगे. देखा. राधे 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 राधे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ला म्हणलं सगळ्यांची लाईव्ह चालू आहे, म्हणलं आपण तरी घेऊन बघा म्हटलं. 15-20 मिनिटं घेऊ आपण पण. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. शिवरात्री, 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 शिवरात्री. अजून जागे आहेत? बापरे, किती वाजले आता? अयो, 12:30 वाजले, अजून जागेच आहेत का बाबू? Like done. Arif दादांच्या, आरिफ दादा स्वागत लाईव्ह मध्ये. आरिफ दादा पण अजून जागे आहेत. आरिफ दादांच्या लाईव्हवर गेलो मी कमेंट टाकायचं आणि आरिफ दादांनी लाईव्ह बंद केली. कमेंट टाकली मी, आरिफ दादांनी लगेच लाईव्ह बंद केली. जेवण झाले, जेवण झाले, आता जेवण झाले आमचे दादा. हो का, तुमचे झाले आता जेवण? आम्ही पण आत्ता जेवण केलं, आम्ही कवाले इकडे जेवण केलं. आरतीताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय भीम, नमो बुद्धाय ताई. आरुताई जेवण झालं का?
आरुताई जेवण झालं का? आणि आरुता म्हणताय नाईट ड्युटी आहे का दादा? हो ना, नाईट ड्युटी आहे, नाईट ड्युटी आजपासून सुरू झाली, रोज डबल ड्युटी. आणि आरुता म्हणताय आरती माय जय भीम. आणि कुसुमताई म्हणतायत आरुताई जय भीम. आणि आरुता म्हणताय आरती माय जेवण झालं का? आरती म्हणताय अरे दादा नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आरती म्हणताय हो जेवण झालं. अरे म्हणताय नमस्कार ताई. आरती म्हणताय तुमचं झालं का दादा जेवण? हो आमचं जेवण झालं, आत्ताच झालं, जस्ट एक अर्धा तास झाला जेवण होऊन. क्या नाम है? औनाली, औनाली चल रहा है, इधर घूम रहा है भैया, स्वागत है लाइव में. चल रहा है, ड्यूटी है नाइट का, घूमना पड़ता है. जाणीवता आल्यात, नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे. जाणीवताई म्हणतायत नमस्कार दादा, नमस्कार ताई, लाईक डन, thank you. जनता म्हणताय अरे दादा नमस्कार. अजून झोपले नाही राव, एवढा एवढा टाइम भरलं, जागा राहता राव सगळे. मी म्हटलं मीच एकटा झोपतो की काय लवकर. आज पहिल्यांदा मी <clears throat> केलं, म्हटलं घेऊन बघा, म्हटलं कोण कोण जागे बघा, म्हटलं भरपूर जण जागे आहेत रे अजून. आणि <coughs> आरती आरुताई म्हणताय जाऊनताई आठ घेऊन आलेत. आणि अरे म्हणताय आरती माय लाईव्ह घेतली होती की होती मी आत्ता संपली. हा आत्ता संपली, कमेंट टाकायची तर तेवढ्या ते बंद पण केली. आणि जनता म्हणताय आरती साहेब नमस्कार. आरती म्हणताय जानुताई नमस्कार माऊली. अरे हसतायत. आणि आरतीताई म्हणताय हो का. आणि कुसुमताई हसतायत. जानुताई म्हणताय आज इतके लेट आले दादा तुम्ही लाईव्ह. ड्युटीवर आहे ना, त्याच्यामुळे मग काय रात्री असे पण जागायचं त्यामुळं. आणि जानुताई हसतायत, कुसुमताई हसतायत, हरिदादा हसताय, बाय करताय, कुसुमताई रडतायत. काय झालं कुसुमताई रडायला? <laughs> रडू नका, रडू नका, रडायचं नाही, फक्त हसायचं. तुम्हाला मी सांगितलं सकाळच्या कमेंटमध्ये, फक्त आणि फक्त हसायचं, फक्त रडायचं नाव घ्यायचं नाही अजिबात. काय पण हो, फक्त हसायचं.
नंतर आम्हाला झोपतात तुम्ही दादूस. हा, आम्हाला झोपतात तुम्ही दादू, आम्हाला झोपतात तुम्ही दादूस. काय मला समजलं नाही बा. आम्हाला झोपतात तुम्ही दादूस. <laughs> नाही नाही, आम्ही लवकर झोपत होतो. आज काय झोपणं नाही लवकर. कुठे गेला आबा? आबा झोपायला काय वर तमाशा आहे का? आबा आबा काय सापडा ना, कुठं घुसलाय काय माहिती. आणि अरे म्हणताय किती वाजेपर्यंत ड्युटीवर आहे दादा तुम्ही? सकाळी 8 वाजेपर्यंत. सकाळी 8 वाजता दुसरी ड्युटी चालू होऊन परत परत संध्याकाळी 8 वाजेपर्यंत, परत संध्याकाळी 8 वाजता ही ड्युटी चालू होईल. आता फक्त रनिंग रनिंग करीत राहायचं, एक 2-3 महिने रनिंग रनिंग करीत राहायचं फक्त आता. आणि आरती आरुताई म्हणताय नवनाथ दादा जेवण झालं का? हो आरुताई जेवण झालं माझं, एक अर्ध्या तासापूर्वी जेवण झालं माझं. आणि अरे म्हणताय 24 तास. हो 24 तास, 24 तास, टेन्शनच नाही घ्यायचं आता 2-3 महिने. कुसुमता म्हणताय आम्ही झोपले नाही, जबरदस्तीने झोपतात का दादा? तुम्ही झोपले नाही पण झोपायला पाहिजे ना. मला असं वाटलं सगळे झोपले असतील राव, कोणीच जागा नसेल आता. भरपूर जागे, भरपूर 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 जण जागे आहेत अजून. मला वाटलं मी एकटाच जागा आहे. अरे म्हणताय झोप काडी मिळते, झोप काडी हा मिळते मिळते मिळते, झोप काडी मिळते. आता काय झोपायचं जे, आता थोडा आराम करायचा आता निवांत मध्ये. नंतर 1 तास उठायचं, फोटो टाकून द्यायचे, झोपायचं परत. कुसुमताई हसतायत. अरे दादा चहा घेऊन आलेत. जय जयबन शेख, जयबन शेख, सलाम बालो. हो सलाम भाऊ, सलाम सलाम सलाम. स्वागत दादा लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभर दादा, जय बन भाऊ. अरे म्हणताय यूट्यूब झोपू देत नाही. <laughs> यूट्यूब झोपू देत नाही, बरोबर आहे बरोबर आहे, यूट्यूब झोपू देत नाही.
आणि कुसुमताई म्हणताय आपली येडी जत्रा बोलवा दादा आता. <laughs> आपली येडी जत्रा येते का आता? पडले असेल आता गुडघ्यात मुंडका घालून. कुठं ते लवकर गुडघ्यात मुंडके घालून पडले असते ना आता छापके सात मध्ये. कुसुमताई हसतायत.
बाद में बाद में बाद में बाद में बिस्तर सुबह उठना भी पड़ता है जल्दी,
हाँ, क्या होता है?
सुबह उठना भी पड़ता है जल्दी।
हाँ, उठेंगे उठेंगे, कोई दिक्कत नहीं.
इसको इधर भी
अरे म्हणताय good night, good night, good night दादा. Thank you so much live join केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपला बहुमूल्य वेळ दिला आपण रात्रीचा. अरे बाप, मुझे लगा ये छोटा है, मैंने तो उठा के लाया ऐसे ही पकड़ के उस उधर से. मुझे लगा था दो है वो.
एक ही है, इसको फिर छुपाना पड़ेगा सुबह।
हाँ, छुपाना पड़ेगा किधर तो, अच्छे से रखना पड़ेगा, नहीं तो गायब हो जाएगा.
अच्छा, जूता वूता खोल, उधर अपना बैग वैग कंबल लेकर।
बिस्तर कुछ नहीं, नीचे डालने के लिए कुछ नहीं, बस ऊपर से ओढ़ने के लिए.
हाँ, और
अरे म्हणताय बाय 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 बाय. चालते दादा. आणि कुसुमताईंसाठी चहा पाठवलेला आहे. आणि कुसुमताई म्हणताय अरे दादा बाय बाय. कुसुमताई म्हणताय मी झोपते आता. अरे दादा झोपा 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 झोपा. मी जास्त टाइम नाही घेणार हो, असंच टाइमपास मध्ये चालू केलंय मी. म्हटलं बघू कोण कोण जागा आहे म्हटलं. चाय नको, चाय नको. कुसुमताई म्हणताय चाय नको. नाही पाहिजे असं तुम्ही पण देतो, तसं काही हरकत नाही, पण मला पाठवता येणार नाही फक्त. कुसुमताई हसताय बाबा, किती हसताय दिवसभर. रोने का नाही, बस ओनली हसने का, दुम दबा के हसने का. पण यार मैंने फोटो वोटो निकाल के नहीं रखे, मैंने फोटो नहीं निकाल के रखे. हाँ, अलार्म. हाँ,
देखे रख, कितना बजे तक खींचा पर?
अभी 12:10 का फोटो डाला है मैंने, 8-9 मिनट का, तो 12 8 9 का ऐसा तो.
अच्छा, बाकी का फोटो खींचा था क्या?
हाँ हाँ, फोटो खींच कर डाला था मैंने.
खींचा था क्या? नहीं नहीं, उसके बाद का फोटो खींच के रखे तो तेरे को घंटा घंटा में उठना पड़ेगा।
नहीं नहीं, उसके बाद का नहीं खींचा. आ गया. अरे हाँ
छोड़ दे, मत भेज, छोड़। बोल देना मेरा स्विच ऑफ हो गया है, इधर चार्जिंग का पॉइंट नहीं, ऐसा बोला है।
अरे बापरे, चार्जिंग पॉइंट नहीं इधर.
इधर नहीं है.
अरे बापरे, अरे बापरे. अब 1 बजने में टाइम कितना रह गया? 12:45 तो बज गए. कुसुम म्हणताय सुरुवातीला खूप जण सीसीवर होते दादा. हा ना, खूप जण होते. आणि बॅक साईड दाखवत होता. बॅक साईड का? एक मिनिट. हे बघा, कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. कंस्ट्रक्शन. हे मी आता पसरलो. हे चादर विदर आणली आणि हे पुट्टा टाकला खाली आणि मस्त बसायचं. हे बनवायचं काम म्हणजे ना, मोठी बिल्डिंग बनणार आहे. 35 माळाची बिल्डिंग बनणार आहे. त्याचं आता कंस्ट्रक्शन सुरू झालं आहे. आणि हे जे बनतंय, हे जे बनवून राहिलंय ना, तर हे सेल्स ऑफिस आहे. सेल्स ऑफिस बनवून राहिले. हे सेल्स ऑफिस पूर्ण झालंय. मग इथं सेल्ससाठी लोक येणार. पण हा फ्लॅट तसा, अमका फ्लॅट तसा, त्याच्यामध्ये हे राहील ते राहील, असं म्हणजे फक्त फ्लॅटचे सेल होणार फक्त इथून. आणि मग बाकीचं सेल बनणार मग सगळा. घरी जाणार नाही का दादा? नाही नाही, आज नाही, आज कायच घरी. तर घरी जायचं जवळजवळ विसरून जायचं आता. महिना 2 महिने, महिना 2 महिने घरी जायचं विसरून जायचं. फक्त बाहेरून बाहेरून भेटायचं फक्त. तर बाकी घरी जायचं विसरून जायचं आता. 4 रुपये कमवण्यासाठी काहीतरी करावंच लागेल ना. 4 रुपये कमवायसाठी काहीतरी करावंच लागेल. 4 पैसे जास्त कमवायचे म्हटल्यावर. थंडी खूप आहे, खूप थंडी, खूप. कुसुम त्या म्हणतात खरंच का दादा? हो ना, खरंच खरंच. काय खोटं बोलतोय का? खोटं थोडी बोलणार आहे ताई. तुमच्याशी तरी खोटं बोलणार नाही.
तुम्ही इकडेच राहणार का मग? हा, इकडेच राहणार, इकडेच राहणार. 2 महिने तरी इकडं तर कशी तरी काढणार. त्याच्यानंतर म्हणजे पहिलं काम आहे त्याला सुट्टी देणार आणि हे काम पकडून ठेवणार. हे कसं आहे, पण 2-4 वर्ष टेन्शन नाही याच्यामध्ये. 2-4 वर्ष तर आरामशीर चालणार छाप के साथमध्ये, रिलॅक्समध्ये काम आहे, एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही. पण जर वाढवले तिकडं पेमेंट तर मग नाही तिकडंच, मग काय येऊ इकडं. तिकडं पेमेंट वाढवते ना, त्याच्यामुळं मग काय म्हटलं चला इकडं तिकडं. नाईट तर नाईट आणि डे तर नाईट भेटली तरी काही हरकत नाही. दिवसभर मस्त घरी जाऊन झोपायचं आरामात आणि दिवसभर कामं पण होतात घरचे. डबा कोण देणार आणून तुम्हाला? डबाचा होईन हो कसं बी, कारण तुमची वहिनी पण आहे जवळच आसपास कामाला आहे. एक मॉल आहे, फिनिक्स मॉल म्हणून, ते कामाला आहे ती. इथून एक तर साधारणतः 1-1.5 किलोमीटरवर आहे. तर मग संध्याकाळच्या डब्याचं मी काय नाही, संध्याकाळच्या डब्याचं इथं ॲडजस्ट करतो पोरांमध्ये. आणि सकाळच्या डब्याचं कसं आहे, मग ती कामावर येते ना, ती येताना डबा घेऊन येते सोबत. आणि राहिलं काय विषय मग कपडे बिपडे धुवायचा, तर मग डबल ड्रेस आहे, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. मग इथून मळ्याला ड्रेस मग तिच्यापाशी जायचे, ते ड्रेस काढून द्यायचा, नवीन ड्रेस घालून तिथून आपलं परत पाठीमागे यायचं इकडं. आणि सकाळचं काय राहिलं फक्त आंघोळीचा मग प्रश्न राहतोय. तर आंघोळीचा काय विषय नाही, एक हिटर घेऊन टाकतो, बकेट आणतो, इथंच पाणी तापायचं आणि आंघोळ करायची मस्त फ्रेश दणक्यामध्ये. आणि काय म्हणताय, हे काम दुसऱ्या ठिकाणी आहे का तुमचे? हो, दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणी काम आहे. म्हणजे सगळं म्हणजे ती जागा आणि ही पण जागा सगळी एकच आहे, फक्त मध्ये भिंत आडवी, फक्त एक एक भिंत आडवी फक्त. फक्त मी त्या भिंतीच्या पलीकडून दिवसभर भिंतीच्या पलीकडून राहतोय आणि आता रात्रीच्याला भिंतीच्या अलीकडून राहीन, एवढंच आहे फक्त. फक्त एक भिंत आहे मध्ये आणि जागा एकाच मालकाची, ती पलीकडली पण आणि अलीकडली पण, फक्त एवढंच आहे का याच्यामध्ये जे कामगार आहेत ते वेगळ्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत आणि पलीकडे जे आहेत ते वेगळ्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत, असं आहे. त्याच्यामुळं मग याच्यात पेमेंट बरं आहे जरा, हे 2-1 हजार रुपये बरं आहे त्याच्यामध्ये. PF ESI cutting वगैरे होतं याच्यामध्ये, तसं त्याच्यामध्ये कटिंग वगैरे काहीच नाही, फक्त पेमेंट तर पेमेंट आहे हातामध्ये फक्त. सुनो ना, ये अंदर भाई, फोटो मेरे को उधर से डालना पड़ेगा?
तो वो अभी छोड़ दीजिए,
नहीं नहीं, किधर का डालना पड़ेगा? इधर का डालेगा तो चलेगा, उधर का डालना पड़ेगा?
फिर को डालना पड़ता है।
उधर का का?
तेरे को तो इसीलिए भेजा था ना, बोला था चेक देकर फोटो निकाल देना। अभी छोड़, आज पहला दिन है, बोल देना सर मेरा स्विच अपने आप ऑफ हो गया है, सच बता, और मैं चार्जर नहीं लाया था, समझ में आया क्या?
हाँ. अच्छा. हाँ हाँ.
हो गया अभी
ठीक आहे. कुसुमताई, कुसुमताई म्हणताय हो का दादा?
तो फोटो भी डालना
बरं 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 बरं, चालते चालते बोले. दाजी साहेब काय करतायत? झोपले का? आहेत अजून जागी?
सबसे कम है ना।
जेवण झाले का तुमचे? हो, जेवण झालं माझं. अर्धा तास झालं माझं जेवण होऊन. मस्तपैकी छापमध्ये पोरांनी अंडाकरी बनवली होती आणि रोट्या होत्या. दाबून आणल्या मग मस्तपैकी वडवणी छापके सातमध्ये. मोबाईल बघतायत अजून? अरे देवा, कामाला किती वाजता जाता सकाळचं? हो ना दादा. हो का? बर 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 बर, चालतंय चालतंय. सकाळी 11ला जातात ते. हो का? बर, सकाळी 11ला जाते म्हणल्यावर तरी आता 1 वाजता आले जवळ, 1 वाजता आली म्हणल्यानंतर 1 वाजले जमा आहे. 1 वाजले जमा म्हणलं तरी हा झोप होत असेल, झोप होत असेल मग. रात्री 12ला येतात, 11ला 12ला येतात. मग काय येऊन एकच 12 तास ड्युटी पडले का ते मग. 12 तासाची ड्युटी असं म्हणले का तरी काय हरकत नाही मग. झोपायला लागली आता, थोडं झोपावं लागत आता.
तर चला बाय बाय, बंद करू आपण आता. 20 मिनटं झाले, बंद करू. एवढ्या किती वॉच टाईम भेटतोय सांगतो तुम्हाला मी इंस्टाला लगेच. त्या 22 मिनिटाचा किती वॉच टाईम भेटतोय सांगतो तुम्हाला इंस्टाला लगेच. बाय बाय करा बघ. तिकडून 10ला सुटतात, येता येता 12, अयो 10ला सुटतात. 10 म्हणजे मग 11 12, एवढा टाईम लागतो. एवढ्या लांब आहे जायला याला, एवढा लांब आहे जायला. अरे बापरे. आपण जाणं येणं धरून जरी म्हटलं तरी. हो सांगा बघते लगेच, हो सांगा बघते लगेच. काय समजलं नाही मला. हो सांगा बघते लगेच. तुम्ही आता बाय बाय करा मला. घनसोली, घनसोली विरार, घनसोली बरंच अंतर असं वाटतं मला राव. विरारचं आणि घनसोलीचं बरंच अंतर आहे, त्याच्यामुळेच टाइम लागतो या जायला बाबा. वॉच टाइम, पण वॉच टाइम लाईव्ह बंद झाल्याशिवाय मला कसं समजणार? त्यामुळे तुम्ही अगोदर मला बाय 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 करा, मी बंद करतो. मग तुम्हाला वॉच टाइम सांगतो मी आता या 23 मिनिटाचा किती झाला. हो ना, काय करतात ते तर आहेच. काय करायचे आता? आता झोपणे का, आता काय नाही करणे का, आता झोपणे का, दुसरा कुछ नहीं करने का, अभी बस झोपने का. Bye bye, good night, good morning.